मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती आहे देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार हे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्याप.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याला बघा, ज्या शेतकऱ्याला बघा पीक विमा हे पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्याला आज बघा शेतकरी मित्रांनो, आज त्या शेतकऱ्याला बघा दुसरा टप्पा आजपासून सुरू होणार आहे. म्हणजेच की आज दुसऱ्या टप्प्यात ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्याला आज पीक विमा मिळणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी बघा, स्वतः पेपरला बातमी आलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला बातमी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणते जिल्हे पात्र असणार आहे बघा, यादीसुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर करण्यात आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा शेतकरी मित्रांनो बघा, पंचवीस हजार रुपये का शेतकऱ्यासाठी आता पीक विम्याचे बघा एक हजार दोनशे सोळा कोटी रुपये हे प्राप्त झालेले आहे, म्हणजे बघा मंजूर झालेले आहे. आता म्हणजे म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला जर पहिल्या टप्प्यात बघा पीक विमा पहिल्या टप्प्यात जर तुम्हाला कमी मिळाला असेल तर या टप्प्यात तुम्हाला सुद्धा पैसे हे मिळून जाणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. कारण बघा आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे आता पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. त्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये बघा समाधान आणि दिलासादायकचे वातावरण दिसत आहे. खरं तर बघा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून केंद्र कृषी मंत्रालयाच्या हस्ते पीक विमा हे वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला होता, हे सर्वांनाच ठाऊक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून केंद्र कृषी मंत्र्याच्या हस्ते हे पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा पहिला टप्पा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटात जमा झालेला आहे. आता आजपासून दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटात जमा होणार आहे. पण मागील दहा पंधरा दिवसापासून हे काम सुरू असूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा झालेली नव्हती, त्यामुळे शेतकरी चिंतेत होते. मात्र आता सरकारच्या निर्णयामुळे ही प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, आणि खात्यात आता पैसे जमा होऊ लागल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता पुन्हा आनंद फुललेला आहे. आतापर्यंत फक्त पहिल्याच टप्प्यातील रक्कम काही शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा झालेली आहे आणि काही शेतकऱ्याला आता दुसऱ्या टप्प्यात हे पैसे जमा होणार आहे. आता बघा त्यावेळी फक्त पंचवीस टक्के अग्रमी दिले गेले होता, मात्र अनेक शेतकऱ्यांना तो पंचवीस टक्के अग्रमी सुद्धा मिळाला नाही. पण आता सरकारकडून मोठी घोषणा झाली असून थेट उरलेले पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात आहे. अजूनही काही शेतकऱ्याकडे बघा पहिल्या टप्प्यातील निधीपासून वंचित राहिलेले आहे, त्यामुळे त्यांना लक्षात या दुसऱ्या टप्प्याकडे लगेच होतं. बघा आज उपमुख्यमंत्री बघा देवेंद्र बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की दुसऱ्या टप्प्याचे पैसे बघा दुसऱ्या टप्प्यात पैसे सगळ्या शेतकऱ्याला आता जमा होत आहे. त्यामुळे मित्रांनो हे संपूर्ण व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत चला, कारण की बघा कारण यात तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळणार आहे. विशेष म्हणजे बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला दोन आवश्यकता कागदपत्रे एक अर्जंट करावे लागणार आहे.
ज्यामुळे निधी मिळण्यासाठी प्रक्रिया पूर्ण होईल. योग्य अर्ज आणि आवश्यकता कागदपत्राशिवाय तुमच्या खात्यात एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. बघा आता तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात आज पीक विमा मिळवायचा असेल तर तुम्हाला कोणतं काम करावे लागेल, कोणते दोन डॉक्युमेंट लागणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नीट बघायचा आहे, लक्षपूर्वक बघायचा आहे, तरच तुम्हाला कळेल की तुम्हाला बघा आज पैसे मिळणार किंवा नाही मिळणार. बघा म्हणून आधी आपण जिल्ह्याची अधिकृत यादी पाहून घेऊया आणि त्यानंतर कोणता अर्ज करायचा आहे तसेच त्या अर्जासाठी नेमके कोणते कागदपत्र लागणार आहे हे जाणून घेऊया. सध्या जे पीक विमा वाटप सुरू आहे तो दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या तीन वर्षाच्या कालावधीसाठी आहे. यात खरीप आणि रब्बी असे दोन्ही असे हंगामात समाविष्ट करण्यात आलेले आहे. खरं तर हा निधी राज्य सरकारने बघा विमा कंपनीला दिला होता, हा सर्व शेतकऱ्याला माहीतच आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, आता हिच्यातून काही शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात हे पैसे मिळाले आहे, म्हणजे की बघा आज दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे डायरेक्ट जमा होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की बघा आता शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या खात्यात पोहोचले नव्हते, त्यामुळे अनेक शेतकरी गोंधळात पडले होते. मात्र आता परिस्थिती बदलली असून सरकारने स्पष्ट प्रक्रिया जाहीर केल्याने शेतकऱ्यांमध्ये हळूहळू विश्वास आणि दिलासा निर्माण होत आहे. गेल्या कित्येक दिवसापासून फक्त अफवा पसरत होत्या, आज पीक विमा येणार, उद्या पीक विमा येणार, परवा पीक विमा येणार, अशा सगळ्याच ऐकायला मिळत होत्या. आता शेतकऱ्याच्या आता प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की बघा पण खरी वास्तविक काय होती तर बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यात हे एक पैसाही आला नव्हता. काही मोजक्या शेतकऱ्याला म्हणजेच की बघा दहामधून केवळ दोन शेतकऱ्याला थोडाफार पीक विमा मिळाला होता, पण सरासरी बहुत बहुत बघा बहुसंख्य शेतकरी रकमेचा हातानेच राहिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता नाराजी आणि संभ्रमण वातावरण तयार झालं होतं. पण आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. कारण आज आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे बघा आज सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट आता पीक विमा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विम्याचा दुसरा टप्पा आज जमा होणार आहे. सरकारने अधिकृत घोषणा करून थट्टे शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीक विमा जमा करण्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी आजचा दिवस खरोखरच महत्त्वाचा ठरतोय. कित्येक दिवस आपण ऐकत होतो की आज पीक विमा जमा होईल, उद्या होईल, परवा होईल, पण खरी गोष्ट अशी आहे की बहुतांशी बघा आजपासून एक रुपयाही मिळाला नव्हता. मात्र आता सरकारने थट्टे शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू केलेली आहे. आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट आज पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे बघा. त्यामुळे हे खूप मोठी आणि दिलासा देणारी बातमी आहे. चला तर मग आता लगेच पाहून घेऊया की जिल्ह्याची यादी पाहून घेऊया, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यात जर तुमचा जिल्हा असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा हे पोर्टलवर आपण स्टेटस तपासत आणि त्यांचे एल बिल्स शून्य किंवा बघा शून्य किंवा झिरो असे दाखवत असेल तर अनेकच्या मनात गोंधळ निर्माण झाला होता. आमचे स्टेटस झिरो दाखवत दाखवत आहे, म्हणजेच आम्हाला पीक विमा मिळणार नाही का, हे संपूर्ण असे शेतकऱ्याच्या मनात प्रश्न निर्माण होत होते. आता बघा शेतकरी वारंवार आपला असे प्रश्नसुद्धा विचारत होते. खरं तर ही शंका प्रत्येकालाच येणे स्वाभाविक आहे आणि त्यांचे उत्तर सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे की बघा एल बेस झिरो दिसत असेल म्हणून काळजी करायची ग अजिबात गरज नाही, कारण अशा स्टेटस असूनही सरकारकडून तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. सध्या एकूण बघा एक हजार दोनशे सोळा कोटी रुपयाची निधी मंजूर झाली असून त्यातील पहिल्या टप्प्यातील बघा सातशे बावन्न कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहे. आता जे काय राहिलेले पैसे आहे बघा, आता दुसऱ्या टप्प्यातील बघा चारशे चौसष्ट कोटी रुपये निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा केली जात आहे आणि ही प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. यासोबतच सरकारने या टप्प्यातील जिल्ह्याची अधिकृत यादीही जाहीर केलेली आहे. त्यामुळे आपण लगेच या यादीत पाहून घेऊया. अजून काही शेतकरी आहे या वाटापासून बघा वाटपापासून वंचित राहिले असतील तरी तर काळजी करण्याची कारण नाही बघा, कारण उर्वरित जे काय शेतकऱ्याला देखील हळूहळू पीक विम्याचे लाभ मिळणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न होते की बघा आम्हाला पीक विमा पहिल्या टप्प्यात कमी मिळाला आहे, आता त्या शेतकऱ्याला सुद्धा आता या दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळणार आहे. बघा दुसऱ्या टप्प्यातील बघा चारशे चौसष्ट कोटी रुपयाची निधी थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली जात आहे. ज्यांच्या पीक विमा मंजूर झालेला आहे पण काही शेतकऱ्याला निधी अजूनही मिळाली नाही, त्यांना एक महत्त्वाची सूचना आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यकता आहे. कारण फक्त ई के वाय सी पूर्ण केल्यास शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीक विमा थट्ट जमा होईल. यामध्ये दोन हजार तेवीसपासून तर थकीत राहिलेल्या पीक विम्याची निधी आज शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी बांधवांना कसल्याचे अफवावर आता विश्वास ठेवू नका. बऱ्याच बघा बऱ्याच महिन्यापासून यूट्यूब आणि सोशल मीडियावर पीक विमा आज येईल उद्या येईल अशा अफवा पसरल्या होत्या, पण त्या अफवावर बघा त्या अफवावर सरकारकडून थेट खात्यात निधी येत असल्याने शेतकऱ्यांना काळजी करू नये. बघा आता पहा सरकारने ज्या जिल्ह्यामध्ये आणि भागामध्ये पीक विमा मिळणार आहे त्यांची अधिकृत यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्या भागामध्ये पैसे जमा होणार आहे बघा तुम्ही ही यादी पाहू शकता. बघा आपल्या जिल्ह्याची माहिती तपासू शकता, पण लक्षात ठेवा केवळ यादीत नाव दिल्यावर पीक विमा आपोआप मिळणार नाही. शेतकरी बांधवांनो सरकारने काही अटीही ठरवण्यात आलेल्या आहे. ज्या काही बँक खात्यामध्ये आज निधी थेट जमा केली जातील त्या बँक आणि त्या खात्याशी संबंधित जिल्ह्यामधील पीक विमा देण्यात येणार आहे. ही अट का ठरण्यात गेलेली आहे त्यांची माहिती तात्कालीन माहीत नाही, पण बघा या जिल्हा आज यादीत नाव असेल बघा ज्या शेतकऱ्याच्या या या यादीत ज्या शेतकऱ्याचं जिल्ह्याचे नाव असेल त्यांना आज डायरेक्ट पैसे जमा होणार आहे आणि ज्या बँक खात्याशी जोडलेले आहेत त्यांनाही शेतकरीचा पीक विम्याचा पात्र ठरतील. सर्वप्रथम बघा बुलढाणा. आता शेतकरी बघा कोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार आहे. बघा या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर शेतकरी मित्रांनो डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो बुलढाणा जिल्हा आहे बघा आणि त्यानंतर बघा यवतमाळ, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये आता पीक विमा थट्ट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आता यानंतर बघा औरंगाबाद विभागातील जिल्हा आहे बघा औरंगाबाद, जालना, बीड, लातूर आणि परभणी यामध्ये सुद्धा या प्रक्रिया सुरू झालेल्या आहे. तसेच बघा नंदुरबार विभागातील जिल्हा नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव या सुद्धा जिल्ह्यात आज डायरेक्ट पीक विमा जमा होणार आहे.
तसेच शेतकरी मित्र बघा, आता अहमदनगर माध्यमातून बघा पीक विमा जमा होत आहे. आता विशेष बघा नंदुरबार आणि अहमदनगरमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात आज निधी थट्ट जमा केली जात आहे. आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. बऱ्याच दिवसापासून अनेक शेतकऱ्यांच्या या विषयावर संभ्रम आणि चिंता होती, पण आता सहकार्य अधिकृत पद्धतीने सुरू झालं आहे. पाव बघा पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे सरकारने हे विचार घेता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा करण्यात येणार आहे. म्हणजे बघा अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी सरकारकडून भरपाई मिळ-, मिळेल का ही शेतकऱ्याच्या मनात शंका होती, पण आता तुम्हाला सांगतो बघा नुकसान भरपाई मिळणार आहे. फक्त यासाठी सरकारने काही कालावधी ठरवलेले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, हिंगोली, लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आता पीक विमा थट्टे शेतकऱ्याच्या खात्यात जमा होऊ लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता आमच्या गावात सुद्धा आता पीक विमा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आज जमा होणार आहे. बघा त्याचबरोबर नागपूर विभागातील गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा आता थट्ट खात्यात जमा होत आहे. म्हणून आता तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. बऱ्याच दिवसापासून पावसामुळे आणि अनेक कारणामुळे शेतकऱ्यांना संभ्रम आणि चिंता होती, पण आता सर्वच प्रक्रिया आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमची के वाय सी पूर्ण केली आहे का नाही हे नक्की तपासून घ्यायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच बघा बऱ्याच शेतकऱ्याला असे सुद्धा प्रश्न होते, आम्ही ई के वाय सी केली आणि आमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झाले नाही. शेतकरी मित्रांनो लक्ष बघ-, लक्षपूर्वक ऐका, आपण जी काय तुम्हाला यादी सांगली त्या यादीत जर तुमचं बँक असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळणार आहे त्या बँकेत बघा. आणि बऱ्याचदा असं होतं की शेतकऱ्यांना फार्मर बघा फॉर्म भरला असतो पण बँकेमध्ये किंवा ऑनलाईन प्रोसेसर पूर्ण केलेली नसते, त्यामुळे खात्यात निधी येण्याआधी हे तपासणे खूप गरजेचे आहे. जर तुमच्या खात्यात अगदी थोडी रक्कम असेल असेल म्हणजेच की बघा दोन रुपये किंवा शंभर रुपये अशी जमा झाली असेल आणि ते बाहेरून ऑनलाईन चेक केली जाऊ शकते असेल तर समजून तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जर बघा जर जर आधार लिंक किंवा अन्य कारणामुळे काही अडचण असतील तर ते तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यावे लागणार आहे. तर तुमची के वाय सी प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही, त्यामुळे एकदा खात्री करून घ्या की आणि आवश्यकता असलेल्या के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजेच की बघा सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा शेतकऱ्यासाठी ही खूप महत्त्वाची आणि कारण बघा कारण यामुळे त्यांच्या पीक विम्याची संबंधित रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात मिळणार आहे. यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रासदायक प्रकार होऊ नये, त्यामुळे सरकारने हे नियम घेता स्वतः पेपरला बातमी आलेली आहे. जर तुम्हाला आता काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा डायरेक्ट होणार आहे. आणि अजून अशाच इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.